वाडेबोल्हाई येथील कुस्ती मैदानात पैलवान सागर बिराजदार विरुद्ध पैलवान शुभम सिद्धनाळे कुस्ती बरोबरीत.
जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त.
उर्सानिमित्त झालेल्या आयोजित केलेल्या जंगी कुस्ती मैदानामध्ये पैलवान सागर बिराजदार विरुद्ध पैलवान शुभम सिद्धनाळे ही इनाम दोन लाखाची लावलेली कुस्ती बरोबरीत करण्यात आल्याने हजारो कुस्ती शौकीन नाराज. द्वितीय क्रमांकाची व दीड लाख रुपये इनामाची कुस्ती गोकुळ वस्ताद तालमीचा पैलवान पैलवान अक्षय गरुड विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल भाऊ काळभोर यांच्या यांचा पट्टा पैलवान रोहित जवळकर अशी कुस्ती लावण्यात आली. अत्यंत प्रेक्षणीय चाललेली ही कुस्ती काही वेळाने पंचांनी बरोबरीत सोडण्यात आल्याने कुस्ती शौकीन नाराज झाले. तर शिवराम दादाचा पैलवान निखिल कदमने गळचीप या डावावर प्रतिस्पर्ध्यास चारी मुंड्या चितपट करून रोख एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस जिंकले. पैलवान रामा गायकवाड, पैलवान अक्षय कावरे, पैलवान अविनाश गावडे इत्यादी सारख्या अनेक नावलौकिक असणाऱ्या मल्लांच्या कुस्त्या त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांच्या बरोबरीत सोडवण्यात आल्याने कुस्ती शौकीन खूप नाराज. या कुस्ती मैदानात महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राचे दैवत असणारे शिवछत्रपती जीवन गौरव पुरस्कार विजेते माननीय अण्णासाहेब पठारे यांनी लहान मल्लांच्या पासून ते प्रथम क्रमांकाचे सागर बिराजदार, शुभम सिद्धनाळे यांच्या लढतीपर्यंत इनाम दीड लाख रुपये वाटून मल्लांना मार्गदर्शन केले. ते यावेळी म्हणाले, गरीब व कष्टाळू होतकरू मल्लांनी कुस्ती मेहनत करून आपले नाव, आपल्या देशाचे नाव रोशन करावे असा संदेश या ठिकाणी अण्णांनी दिला. या कुस्ती मैदानास, या कुस्ती आखाड्यास पुणे व पुण्याच्या बाहेरील आखाड्यातून अनेक मल्लांनी उपस्थिती लावली. या कुस्ती मैदानात कुस्त्या जोडण्याचे काम, कुस्त्या निकाल देण्याचे काम व इनाम देण्याचे काम बोल्हाई यात्रा कमिटीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी चोखपणे केले. या कुस्ती मैदानात सरपंच याशिवाय इतर सर्व सदस्य, गावातील अनेक संस्थांचे पदाधिकारी कुस्ती मैदानात उपस्थित होते. धन्यवाद. संजयचव्हाण, Lal Matitil Kusti.